ठाकरेंचा पी एम फंड म्हणजे पाटणकर मातोश्री फंड. मुख्यमंत्री असताना त्यात किती पैसा आला याची चौकशी करा, भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांची मागणी. चतुर्वेदी, धनुबे यांचेकडून आलेल्या पैशाची ही चौकशी झाली पाहिजे. चंदा लो और धंदा करो ही पाटणकर मातोश्री फंडची पद्धत, आमदार नितेश राणे यांनी संजय राऊतना यांना सुनावले. उद्धव ठाकरेंचा पाटणकर मातोश्री फंड म्हणजेच पी एम फंड आहे. त्याचं मुख्य कार्यालय हे कलानगरमध्ये असलेल्या वैभव चेंबरच्या चौथ्या मजल्यावर आहे. तेथे कोणत्या वहिनीसाहेब बसतात हे सर्वांना माहीत आहे. आता पंतप्रधानांच्या पी एम फंडवर आरोप आणि चौकशी मागण्याअगोदर पाटणकर मातोश्री फंड याचीही चौकशी झाली पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात या पाटणकर मातोश्री फंडमध्ये किती पैसा आला, कुठून पैसा आला, नंदकिशोर चतुर्वेदीकडून किती, धनुबे, जुहू रिअल, चतुर्वेदी फंड यांचेकडून किती पैसा आला यांच्याही चौकशीची मागणी करणार असल्याची माहिती यावेळी भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिली. आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊत यांनी पी एम फंडची चौकशी व्हावी अशी मुक्ताफळं उधळली आहेत. ज्या पी एम फंडमुळे कोरोना काळात लोकांची मोठ्या प्रमाणात मदत झाली, समाजामध्ये मदतीचा हात म्हणून पी एम फंड मोठ्या प्रमाणात काम करत आहे, त्यावर तोंड उघडण्याआधी उद्धव ठाकरेंचा पाटणकर मातोश्री फंड पी एम फंडची चौकशी करा अशी मागणी आमदार नितेश राणे यांनी केली आहे. यावेळी ते कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. संजय राऊत यांनी स्वतःच्या एक्स अकाउंटवर चंदा लो और धंदा करो अशी पोस्ट केली आहे. मग तुझ्या मालकाने या पाटणकर मातोश्री फंडमध्ये कुठून चंदा जमा केला, वैभव चेंबरमध्ये कुठला काळा धंदा चालू होता, तेथे कोणत्या मोठ्या डिलिंग चालायच्या किंवा चालतात आणि जो काही पाटणकर मातोश्री फंडचा पैसा आहे तो उद्धव ठाकरेंच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर कुठे कुठे आणि किती जमिनीच्या खाली खोदून ठेवलेला आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी पी एम फंड चौकशीच्या निमित्ताने झाली पाहिजे. पहिलं स्वतःच्या मालकाच्या पाटणकर मातोश्री फंडच्या चौकशीची मागणी करा, त्यामध्ये थोडं लक्ष द्या. लोकांकडून जमवलेला चंदा, ज्या चंद्यांवर तुझ्या मालकाचं कुटुंब चालतं त्यावर ते जगतात, त्यावर लक्ष द्यायचं नाही. पण भारतीय जनता पक्ष, आमचे पंतप्रधान देवेंद्र फडणवीस यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्याआधी पाटणकर मातोश्री फंड यांच्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशीही मागणी त्यांनी केली. संजय राऊत यांनी केलेले आरोप आरशात बघून मातोश्रींवर केलेले आहेत, कारण मातोश्रीवर येणारा चंदा जो पाटणकर मातोश्री फंडच्या माध्यमातून तिथे पोचतो त्याच्या किती दारूच्या व इतर कंपन्या आहेत. दानुबे नावाची कंपनीचं नाव ऐकलंय, त्यावर मातोश्रीचं फार मोठं प्रेम वाढलेलं आहे. मातोश्री फंडची चौकशी होऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे.
आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी पी एम फेअर पी एम फंड ह्याची चौकशी व्हावी अशा पद्धतीचे मुक्तफळं उधळली. ज्या पी एम फंडमुळे करोनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मदत झाली, समाजामध्ये मदतीचा हात म्हणून पी एम फंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करतं, त्या पी एम फंडवर बोट उचलण्याच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा पी एम फंड नीट आहे का? उद्धव ठाकरेंचा पी एम फंड ह्याची पण चौकशी व्हावी अशी मी मागणी या निमित्ताने करतो. पी एम फंड उद्धव ठाकरेंचा म्हणजे काय? Patankar Matoshri fund, Patankar Matoshri fund, P M fund Uddhav Thackeray, ज्याचं मुख्य कार्यालय हे कलानगरमध्ये असलेल्या वैभव चेंबर्सच्या चौथ्या माळ्यावर आहे. आता पंतप्रधानांचा पी एम फंड ह्यांच्यावर आरोप करण्या अगोदर, ह्याची चौकशी मागण्या अगोदर पाटणकर मातोश्री फंड ह्याचीही चौकशी या निमित्ताने झाली पाहिजे. कारण का उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीच्या काळात या पाटणकर मातोश्री फंडमध्ये किती पैसा आला, कुठून पैसा आला, पाटणकर मातोश्री फंड मधून मध्ये नंदकिशोर चतुर्वेदीकडून किती फंड आला, ह्याचीही चौकशीची मागणी आम्ही पंतप्रधान साहेबांकडे करणार आहे. मोठा चंदा लो और धंदा करो असा काहीतरी स्वतःच्या एक्स अकाउंटवर या संजय राजाराम राऊतने लिहिलंय. मग तुझ्या मालकाने या पाटणकर मातोश्री फंडमध्ये कुठून चंदा गोळा केला, कुठला काळा धंदा चालू होता? वैभव चेंबर्सच्या चौथ्या माळ्यावर कुठ कुठल्या वहिनी बसतात आपल्या भावाबरोबर आणि मग कुठल्या मोठ्या मोठ्या डिलिंग तिथे चालायच्या किंबहुना चालतात. आणि मग जो काही पाटणकर मातोश्री फंड मधला जो पैसा आहे तो कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये उद्धव ठाकरेंच्या कुठे कुठे ठेवलाय, किती जमिनीच्या खालती खोदून टाकलेला आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी पीएम फंडच्या निमित्ताने झाली पाहिजे. पहिला स्वतःच्या मालकाच्या पाटणकर मातोश्री फंड ची चौकशीची मागणी कर, त्याच्यामध्ये थोडं लक्ष घाल. लोकांकडून जमवलेला चंदा, ज्या चंद्यावर तुझे मालकाची मातोश्री चालते, आयुष्य जगतात, त्यावर लक्ष द्यायचं नाही. पण भारतीय जनता पक्ष, आमचे पंतप्रधान, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांवर भ्रष्टाचाराचा आरोप करण्या अगोदर पाटणकर मातोश्री फंड ह्याच्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची पण चौकशी व्हावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो. म्हणजे तेच तर मी बोललो ना, संजय राजाराम राऊतनी हे आरोप नेमकं भारतीय जनता पक्षावर केलेला आहे की स्वतः आरशात बघून मातोश्रीवर केलेला आहे? कारण का मातोश्रीवर येणारा चंदा जो पाटणकर मातोश्री फंडच्या माध्यमातून तिथे पोचतो, नंदकिशोर चित्तुरीच्या माध्यमातून तिथे पोचतो, त्याच्यात किती दारूच्या कंपन्या आहेत, किती रिअल एस्टेट कंपन्या आहेत, दानुबे रिअल्टर्स नावाची कुठली तरी कंपनी ऐकलं ज्याच्यामध्ये हल्ली मातोश्रीचं प्रेम फार वाढलेलं आहे. मग पाटणकर मातोश्री फंडमध्ये त्यांचाही पैसा आहे का? तर मग ह्या सगळ्याची मग सबकी सगळ्यांचीच चौकशी झाली पाहिजे. कशाला फक्त पंतप्रधान कार्यालयाच्या पीएम फंडच्या बद्दल बोलतात? तुमच्या मातोश्रीच्या पीएम फंडची पण चौकशी होऊन जाईल, मग दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा.